नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता युग हा यश बनून घरी आलेला असतो, तेव्हा मात्र घरातील सगळेजण त्याला बघतात आणि हे काय चाललं आहे असं विचारतात. त्यानंतर मात्र युग सांगू लागतो की कावेरी, मला अगदी खोटारडेपणा आवडत नाही, लपवाछपवी आवडत नाही. तेव्हा मात्र मा त्याला विचारते, काय लपवाछपवी चालली आहे? तर इकडे कावेरी प्रचंड घाबरते. त्यानंतर मात्र युग सांगतो, मी दोन दिवसापूर्वीच आलेलो आहे लंडनवरनं, परंतु ह्यांना मी आधीच भेटलो होतो. खरं काय झालं? तर तेवढ्यात आता इकडे सुलक्षणा म्हणते, अरे हे तर आम्हाला माहिती आहे. पुढे सुलक्षणा म्हणते, हो माहिती आहे, पण माझा मोठा ॲक्सिडेंट होता होता राहिला होता. त्यामुळे आता हे असं ऐकल्यावर कुटुंबातील सगळ्यांना प्रचंड धक्का बसतो आणि सगळेजण खूप घाबरतात. तेवढ्यात मात्र आता चिकूला हातात घेतलेलं असतं युगने, तर चिकूला कावेरीकडे देतो, हे घ्या आईकडे जा असं म्हणताच आता चिकूसोबत एक चिठ्ठीसुद्धा तो कावेरीच्या हातात देतो. कावेरी मात्र ती चिठ्ठी वाचते आणि युग तिच्याकडे बघत असतो, परंतु ती चिठ्ठी वाचल्यावरच आता कावेरी प्रचंड रागाने युगकडे बघते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की कावेरी मात्र आता लाठी घेऊन अगदी युगला मारण्याच्या हेतूने जाते आणि युगला म्हणू लागते की माझ्या घरच्यांना लुटण्याचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे. तर आता पुढे युग म्हणतो, मला असं वाटतं की तुम्ही सतत ही जी काही चिडचिड करताय ना त्यामुळे मी बाहेर जाऊन खरं सांगेल की मी यश नाही युग आहे, मग तुम्हाला या गोष्टीचा किती त्रास होईल हे बघा. आणि त्यामुळे आता कावेरी प्रचंड घाबरते. दुसरीकडे मात्र युगचं वागणं आणि फोनवरचं बोलणं हे सुलक्षणा बघते, त्यामुळे सुलक्षणाला आश्चर्य वाटतं आणि युगवर संशय येतो. तर दुसरीकडे युग मात्र आता पुढे काय उत्तर देणार या विचारामध्ये असतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.